नमस्कार, जनसेवा आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू दे, एक वेळ जरूर जनसेवा आयुर्वेदामध्ये या. अ, कॅन्सर, शुगर, बी पी, लकवा बिमार, टोंगळ्याची विकार, ॲसिडिटी, ॲलर्जी, केस तुटणे, अ, दाढेच्या समस्या, डोळ्याच्या समस्या, अ, अन्य आजार जरी कोणते जरी असेल तर कृपया एक वेळ जरूर अ, आम्हाला भेटा. अ, जे ॲलोपॅथिकमध्ये जे जाणारे रोगी असेल समजा सरासरी त्यांनी एक वेळेस जनसेवा आयुर्वेदामध्ये या. आज आमच्याकडे मावशी आलेले आहेत की जेणेकरून अ, त्यांच्या दाताच्या समस्या आहेत. अ, काय समस्या आहेत दाताला, काय होतं सांगा.
म्हणजे माझे दात किडलेले आहेत दाढा आणि पूर्ण हिरडे फुगलेले आहेत.
बरं. हं.
ते खूप खूप त्रास होते दाढाचा आणि हिरड्याचा.
बरं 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 त्रास होते, परंतु अ, मला असं तुम्ही म्हणले होते की बाबा म, आता तुमच्या गावात माझे पेशंट होतं, माझ्या अ, माझ्या जे दवाखान्यात आलेले, तर त्याच्याकडे जाऊन मलम घेतल्या तर तुम्ही ते काय झालं कसं?
हो.
हां
हां हां ते म्हणजे म्हणजे आम्हाला माहिती झाली तुमच्याकडे ते मलम दाताचा आहे म्हणून सन्या, म्हणून मग त्या आमच्या गावातल्या त्या माधवराव पाटलाकडे जाऊन आमच्या मालकाने ते मलम आणला.
हं. हां, इलाज वगैरे झाला. हां. हं.
मग मी ते दोन दिवस वापरून पाहिला तर मग मला खूप छान वाटलं, म्हणजे त्रास थोडासा कमी झाला होता.
हं, हं. कमी झाला होता.
मग म्हणून हां म्हणून तुमच्या दवा दवाखान्यामध्ये आले आम्ही.
बरं बरं बरं.
हां.
आणि जे अ, ज्याच्याकडे जे समजा जिथून आलं त्याचं चांगलं झालं का? ते म्हणाले होते का ते रोगी, जे जे रोगी जे आहे की नाही तुमच्या गावातला, त्याचं चांगलं झालेलं आहे का?
हां. हो, चांगलं झालं त्याचं, हो, त्या मलमाने चांगलं झालं त्याचं.
बरं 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 बरं. मग आता तुम्ही ते म्हणजे इथे इलाज करायसाठी इथं आले आहे की नाही?
हो हो.
बरं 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 बरं.
हो.
तुमचं बरं वाटलं होतं समजा ते लावल्याच्या नंतर, आहे की?
हो, खूप छान आहे ते मला माझा असं चवीला पण चांगलं आहे, जा दाताला झणझण झणझण होते आणि दात पण आपले घाण असले तरी पांढरे शुभ्र निघते त्याच्यावर दात.
हं. हं. बरं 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 बरं.
हो हो.
आता तुमचं वय काय आहे?
माझं वय नाही, पंच्याहत्तर आहे.
साठ सत्तर? हा, पंच्याहत्तर. बघा, पंच्याहत्तर वय जे कोणी आता तुमच्यासारख्या तुमचा व्हिडिओ घेण्याच्या माध्यमातून काय माहीत आहे का, तुमच्यासारख्या जे बाकी जे आहे समजा महिला वर्ग, अ, ज्या महिलाचे दात पडत असेल ते पडणार नाही, ज्यांना कीड लागली कीड लागणार नाही, आणि जे दाताचे तुम्ही हिरडेच्या जे समस्या आता आता तुमच्यासारखा जर माणूस काय विचार करतो, जाऊ द्या बा दात हलाले पाडून टाका, पण पाडू पाडू आहे की नाही सर्व दात पाडूनच टाकणार आता.
हो. हां हां. हां. हं, हं, हं. हां. हं.
तर आपल्याकडे इलाज कसा होणार आहे की जे दात पाडू बी नाही समोरचे आणि जे त्रास व्हायला जाते ती बी चांगली कंट्रोलमध्ये राहा.
हां. हो, पण ते त्याच्यामुळे ते दात जे किडलेले आहेत ना, त्याच्यामध्ये थोडा आराम वाटला मला, म्हणजे चांगला रात्री त्रास झालाच नाही.
हम्म. अरे राय नाही झाला का?
हां हां.
चांगलं वाटलं आहे की नाही?
हो हो.
बरं, चांगलं तुम्हालाच नाही, मी चार वर्षापासून दवाखाना पाहिलं, सर्वच रोगी माझ्याकडे चांगले झालेले आहेत.
हो हो.
फक्त एखादे जे सडलेले आहे रोगी किंवा जास्त बिमारी आहात, त्याचा दात पाडण्याची गरज आहे, ते रोगी माझ्याकडे चांगला नाही झाला, त्याला आम्ही बी म्हणतो की चांगलं नाही झालं तर तुम्ही तिकडे दात पाडून टाका, त्याच्यानंतरच दुसरे दात चांगले ठेवायचे असेल तर माझ्याकडे या, असं माझं स्पष्ट राहते.
हं, हं, हं. हो.
हां, त्याच्यामुळे मला इतकं सांगायचं होतं, कारण तुमचा व्हिडिओ घेण्यामागे जे तुमच्या वयाचे जे लोक आहेत त्यांनी दाता न पाडण्यापेक्षा माझ्याकडे यावं, इतकं सांगायचं, दुसरं काही नाही.
हो. मी पण शेजाऱ्या बा बाकीच्यांना सांगितलं, ते पण माझं औषध नेल्याच्यानंतर ते पण म्हणणार आहेत की मला पण औषध घ्यायला जायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हो हो हो.
येणारच होतं, कारण मला एक सांगा, सर्व दात पाडल्यानंतर आपल्याला मग आपण जेवण कसं करावं? एखादे काही भाकर चावतो, काही चावतो, हिरड्यानं चावणं अवघड राहते ना.
त्याच्यामुळे जर दाताचे समोर चालून बी तुमचे दात मजबूत ठेवायचे असेल, सर्वच तुमचे दात त्रास झाला म्हणून तुम्ही आले, पण त्रास न होणारे रोगी बी त्यांनी आले तर त्याच्या दाताला रोग लागणार नाही आणि त्याला दाताच्या संदर्भात कोणतीच बिमारी होणार नाही. तर त्या बी रोगींना तुमच्या माध्यमातून यावं इतकंच बोलतो. धन्यवाद. अं, हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर प्रत्येक स्त्रियापर्यंत किंवा पुरुषापर्यंत, लोकांपर्यंत हा जावा एवढाच संदेश आहे. आणि आम्हाला एक वेळेस इथं इस्लापूरमध्ये येऊन भेटा, विलाज करा, बिमारी कोणतीही असो. धन्यवाद.